जय शिवराय मित्रांनो, मी आदेश निर्मले, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण खरीप हंगाम 2024च्या पीक विमा योजनेशी संबंधित एक मोठी अपडेट समोर आली आहे. राज्य सरकारचा उर्वरित हप्ता आता पीक विमा कंपन्यांना दिला जाणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. पण प्रश्न असा आहे की खरंच हा लाभ शेतकऱ्यांना मिळणार का, की फक्त आकड्यांचा खेळ आहे? तर मित्रांनो, खरीप हंगाम 2024 मध्ये राज्यातील लाखो शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभाग घेतला होता. या योजनेसाठी राज्य शासन, केंद्र शासन आणि शेतकऱ्यांनी मिळून एकूण 860 कोटी रुपयांचा हप्ता विमा कंपन्यांना द्यायचा होता. या योजनेअंतर्गत कप अँड कॅप मॉडेल वापरले जाते. म्हणजेच 110% पेक्षा जास्त नुकसान झालं तर जास्तीत जास्त खर्च राज्य सरकार देणार, 80% पेक्षा कमी नुकसान झालं तर 20% नफा, 20% अंमलबजावणी खर्च कापून उरलेली रक्कम परत राज्य सरकार घेणार. या योजनेत बोगस पॉलिसीचा प्रकार समोर आला, त्यामुळे 860 कोटीपैकी 400 कोटी रुपये कमी करण्यात आले. एकंदरीत खरीप हंगाम 2024 साठी राज्य शासन, केंद्र शासन आणि शेतकरी मिळून 7600 कोटी रुपयांचे योगदान पीक विमा कंपन्यांना करणार होते. त्यापैकी 6600 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. त्यातील 3850 कोटींचा विमा मंजूर झाला असून 3400 कोटी वाटप देखील पूर्ण झाले आहे. 400 कोटी रुपयांचं वाटप अद्याप बाकी आहे. या रकमेचा समावेश बुलढाणा, नांदेड, परभणी आणि इतर काही जिल्ह्यांमध्ये आहे. मित्रांनो, इथं एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. जवळपास 3800 कोटी रुपये अजूनही मंजूर झालेले नाहीत आणि त्याच्या वाटपाची शक्यता धूसर आहे. या रकमेपैकी 20% रक्कम ही कंपन्यांना नफा व अंमलबजावणी खर्च म्हणून दिली जाते. उरलेली रक्कम म्हणजे 2200 कोटी ते 2300 कोटी रुपये राज्य शासनाला परत मिळणार. हा हप्ता ज्या ठिकाणी नुकसान झाले तिथं वाटप होईल, पण तो परत राज्य शासनाला मिळणार आहे समायोजनाद्वारे. म्हणजे सरकारकडून कंपन्यांना पैसे देणार, पण कंपन्यांनी शेतकऱ्यांना न देता तो परत सरकारकडे समायोजन म्हणून जाणार. तर शेतकऱ्यांच्या वाटेला नेमकं काय येणार? तर वाट पाहणं आणि आश्वासन. ELD based नुकसानासंदर्भात अद्याप कोणताही अपडेट नाही. जानेवारी फेब्रुवारीमध्ये हे नुकसान निश्चित होणं गरजेचं होतं. मे महिन्यातच शेवटचा हप्ता वितरित होणं गरजेचं होतं, पण तोही उशिराच आलाय. सध्याची स्थिती पाहता परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, बीड, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे आणि तिथं पीक विमा मिळणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही योजना कप अँड कॅप मॉडेलवर आधारित आहे. ही गोष्ट 2025-26च्या योजनेतही पुढे राबवली जाणार आहे. पीक विमा कंपन्या आणि सरकार कमवतील, पण शेतकरी मात्र योजनेच्या प्रतीक्षेतच राहील. तर मित्रांनो, हप्ता मंजूर झालाय, वाटप जवळपास पूर्ण झालंय,
पण प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात किती आणि केव्हा रक्कम येणार हे अद्याप अनिश्चित आहे. आम्ही या विषयावर सातत्याने लक्ष ठेवून आहोत आणि पुढील अपडेट येताच तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी खरी माहिती आम्ही नेहमीच आणत राहू. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.